New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजीतील वखारभाग परिसरात जुन्या अरविंद प्रोसेसमध्ये आज दुपारी स्क्रॅप टेम्पोचं वेल्डिंग काम करताना आगीचा भडका उडाला. या घटनेची माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशामक दलानं धाव घेऊन पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र या घटनेत टेम्पो जळून खाक झाला. इचलकरंजीतील वखारभाग परिसरात जुनी अरविंद प्रोसेस आहे. ही प्रोसेस आरमार मोमीन यांनी भाड्यानं घेतली असून या ठिकाणी आज दुपारी स्क्रॅप टेम्पोचं वेल्डिंग आणि कटिंगचं काम सुरू होतं. यावेळी खिडकी उडून आगीचा भडका उडाला. हे पाहून प्रोसेस जवळून जाणाऱ्या मुख्य मार्गावर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. याबाबत माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशामक दलानं धाव घेऊन पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. याबाबत मोमीन यांच्याशी संपर्क साधला असता 3 वर्ष प्रोसेस भाड्यानं घेतली असून स्क्रॅपचं काम करत असल्याचं सांगितलं.